नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण वांग्याची म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे भाज्या बनवल्या जातात किंवा ग्रेव्हीचं बनवलं जातं. तर हा एकदम वेगळ्या प्रकारे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तर आपल्याला वांगी मस्त अशी कोवळी घ्यायची आहे, कारण आपल्याला थोडंसं पाणी टाकून शिजवायचे आहेत. तर मस्त वांग्याच्या चार फोडी करायच्या आहेत आणि तुम्ही देठ ठेवून ही भाजी बनवा, एकदम देठामध्ये खरी वांग्याची चव असते मैत्रिणींनो. तर इथे तेल टाकून घेतलेले, तेल गरम झालेले, त्यानंतर मी टाकलेले आहे जिरे. जिरे थोडेसे ब्राऊन होऊन द्यायचे. त्यानंतर इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले, मस्त बारीक चिरून घ्यायचे कांदे. कांदा पण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा परतते मी, तोपर्यंत वांगी चिरून घेतलेली आहे. वांग्यांची वरची जी काटे काटे असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि चार फोडी करायच्या आहेत एका वांग्याच्या. देठ आपल्याला थोडेच कट करायचे आहेत. तर देठ ठेवून तुम्ही भाजी बनवली ना, वांग्याची खरी देठामध्ये टेस्ट असते मैत्रिणींनो. तर देठ कधी काढायचे नाही, अर्धे तरी ठेवायचे. तर कांदा माझा परतून झालेला आहे. त्यानंतर मी इथे कुठल्याही मसाल्यांचा वापर केलेला नाही. तर इथे मी हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. खूप असा बारीक पण पेस्ट केलेली नाही, थोडासा जा जाडसर ठेवलेला आहे. लसूण आणि हिरवी मिरची ठेचून खलबत्त्यामध्ये घेतलेली आहे आणि ती पण आपल्याला कांद्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायची आहे, हिरवी मिरची आहेत म्हणून. आणि लसूण पण आपला परतल्या जाईल. याच्यामध्ये कोणताही धना जिरा पावडर किंवा गरम मसाला, कोणताही मसाला वापरलेला नाही मी. तरी रेसिपी एकदम छान लागते, खूप छान लागते सुकी वांगी. तर तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणी एकदा. त्याच्या त्याच्यासाठी एकदम कोवळी वांगी घ्यायची. तर इथे हळद टाकून घेत आहे. हळद टाकल्यानंतर परत एक मिनटासाठी परतून घेतलं आहे आणि आता वांगी टाकून घेते. बघा मी कशा चार फोडी केलेल्या आहे. नंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूट थोडा टाकायचा आहे, दोन ते तीन चमचे बस होतो. तर बघा वान वांगीचे देठ मी असेच ठेवलेले आहेत, फक्त काटे काढून घेतलेले आहेत वरची. आणि वांगे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे मिठाच्या पाण्यामध्ये. तर इथे मी वांगी धुवून पाणी निचरून घेतलेलं आहे, वांगी टाकून घेतलेली आहे. तर वांगी आपल्याला कांद्यामध्ये, हिरवी मिरची, लसूणमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आणि एकदम कोवळी वांगी लगेच शिजलेली. तर इथे शेंगदाण्याचा कूट तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण मी थोडा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि परत एक मिनटासाठी परतून घेत आहे.
तर वांग्यांना व्यवस्थित आपण जे हिरवी मिरची, लसूण, कांदा आणि शेंगदाण्याचा कूट टाकलेल्या सगळ्या वांग्यांना व्यवस्थित लागलं पाहिजे. मी मीठ नंतर टाकणार आहे मैत्रिणींनो, शेवटी टाकणार आहे मीठ. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं कोमट पाणी टाकायचं आहे. वांगी एकदम कोवळी तरी थोडंसं कोमट पाणी, ही वाफेवर पण शिजली जाणार. नुसतं झाकण ठेवून वाफेवर पण शिजवतात. तर इथे मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे. सॉरी, मी पहिली कसुरी मेथी कस्तुरी मेथी पण टाकून घेतली, छान टेस्ट लागते त्याने. पाणी नंतर टाकते. तर बघा, कसुरी मेथीचा तुम्ही जेवणामध्ये वापर करा मस्त सुक्या भाज्यांमध्ये, फक्त पालेभाज्या सोडून मस्त चव येते कस्तुरी मेथीने. तर कस्तुरी मेथी टाकून घेतल्यानंतर मी परत एक मिनटासाठी परवत परतून घेत आहे. आता आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे, झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. मैत्रिणी नक्की करून बघा ही तुम्ही सुकी भाजी खूप छान लागते. आपण नेहमीच करतो लाल मसाल्यामध्ये, गरम मसाल्यांमध्ये, धना जिरा पावडर, पण नक्की अशी सुकी भाजी तुम्ही करून बघा, मस्त लागते एकदम. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. तर मी थोडे वांगे शिजण्यासाठी पाणी टाकले, पूर्ण पाणी आटून द्यायचं. बघा कशी तयार होते. नक्की कॉमेंट करून सांगा कसा वाटला video. Like, share, subscribe. Bye.